मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
लाडकी बहीणचा उठवला गैरफायदा, दाम्पत्य वडूज पोलिसांच्या ताब्यात. महाराष्ट्र राज्यात सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केल्याने आणि खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाल्याने राज्यातील महिलांनी बँका, शासकीय ऑफिसात जाऊन आपले फॉर्म पटापटा भरून घेतले आहेत. अशातच एका खटाव तालुक्यातील दाम्पत्याला चांगलीच आणि वेगळ्या पद्धतीची बुद्धी सुचली. दाम्पत्याने चक्क या योजनेचे पैसे घेण्यासाठी विविध प्रकारच्या पेहरावात फोटो अपलोड करून जवळपास 29 अर्ज भरले असल्याचे समोर आल्यानंतर वडूज पोलिसांनी निमसोड तालुका खटाव येथील गणेश संजय घाडगे आणि पत्नी प्रतीक्षा या दाम्पत्याला ताब्यात घेतले आहे. निमसोड येथील 12वी शिक्षण घेतलेला गणेश घाडगे हा भिवंडी येथे सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहे. त्याची पत्नी प्रतीक्षा घाडगे हिने माहेरचे नाव प्रतीक्षा पोपट जाधव या आधार कार्डचा वापर केला आहे. इतर नातेवाईकांची आधार कार्ड घेऊन गुगलला आधारच्या वेबसाईटवर सर्च करून 25 आधार नंबर सर्च केले आहेत आणि अशा पद्धतीने सर्व आधार नंबर अर्जामध्ये भरले आहेत. अपलोड केलेल्या 30 अर्जांपैकी प्रतीक्षाच्या नावे 29 ऑगस्ट रोजी फक्त 3000 रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे हे दाम्पत्य डोंगर पोखरायला गेले आणि हाती लागला उंदीर असं म्हणण्याची वेळ आली आहे. या घटनेची बालविकास प्रकल्प अधिकारी SS Khabade यांनी वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दरम्यान लाडकी बहिणीला सरकारकडून महिन्याला 1500 रुपये मिळणार म्हटल्यानंतर एकाच वेळी 30 अर्ज भरण्याचा प्रकार या दाम्पत्याने केल्याने खटाव तालुक्यात चांगलंच चर्चेला उधाण आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.